जय जय रामकृष्ण हरी. मी सौ छाया सुनील भांबेरे, ओझर येथे राहते. श्री चिंचवडे ज्ञानेश्वरी प्रकल्पात मी सहभागी झाले. 3 मे 2023ला मला वही मिळाली. 9 एप्रिल 2024ला गुढीपाडवा या दिवशी माझी ज्ञानेश्वरीची सांगता झाली. प्रकल्प पूर्ण झाला याचा मला फार आनंद झाला आहे. जय जय रामकृष्ण हरी.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसा वारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.